नमस्कार मंडळी, श्रीमंत लोक श्रीमंत का होत आहेत हा जगातील जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांना पडलेला महत्वाचा प्रश्न आहे. तो म्हणजे श्रीमंत लोक श्रीमंत होत का चालले आहेत, त्याची वास्तविक कारणे काय आहेत? आज आपण या व्हिडिओमधून त्याची वास्तविक कारणे जाणून घेणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता पाहूया ती वास्तविक कारणे काय आहेत की त्या कारणामुळे श्रीमंत लोक श्रीमंत होत आहेत. पहिलं कारण म्हणजे त्यांच्याकडे आर्थिक शिस्त आणि पैशाचे नियोजन असते. म्हणजेच काय, श्रीमंत लोक बचत, गुंतवणूक आणि खर्च यामध्ये समतोल राखतात. ते फालतू खर्च टाळतात आणि प्रत्येक रुपयाचा योग्य नियोजन करून वापर करतात. अशा पद्धतीने ते आपले आर्थिक नियोजन करतात आणि श्रीमंतच होत आहेत. दुसरं कारण आहे, श्रीमंत लोक आर्थिक ज्ञानात वाढ करण्यासाठी गुंतवणूक करतात. म्हणजेच काय की श्रीमंत लोक पैसे कमवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती शिकतात, गुंतवणुकीचे वेगवेगळे पर्याय अभ्यासतात आणि त्यानुसार आपली गुंतवणूक करतात आणि जो आपल्याकडे पैसा आहे तो सतत वाढवत असतात आणि त्यामुळे ते श्रीमंत बनत जातात. श्रीमंत लोक जोखीम स्वीकारतात. म्हणजेच काय, तर प्रत्येक गोष्टीला ते सुरक्षिततेचं कारण देत नाही. ते जोखीम स्वीकारून कधी आपलं नुकसान झालं, कधी फायदा झाला या गोष्टीचा ते विचार करत नाहीत. तर ते काय करतात, नियमित गुंतवणूक करून वेगवेगळ्या गोष्टीमधून ते शिकत जातात. तोटा झाला म्हणून ते थांबत नाहीत, त्या गोष्टीतून काहीतरी शिकतात आणि आपली प्रगती करतात. म्हणूनच श्रीमंत लोक जोखीम स्वीकारून श्रीमंत होत जात आहेत. श्रीमंत लोक दीर्घकालीन विचार करतात. म्हणजेच काय की आता मला किती पैसा मिळतोय यापेक्षा दहा वर्षांनी मला किती पैसा मिळेल याचा नेहमी ते विचार करत असतात. आता ते त्यांचा फायदा पाहत नाहीत, दहा वर्षांनी आपला किती फायदा होणार आहे हे पाहतात आणि जास्तीत जास्त फायदा करून घेऊन ते श्रीमंतच होत आहेत. श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत, ते पैशाला कामाला लावतात. म्हणजेच काय की श्रीमंत लोक एकदा पैसा मिळाला की तो पैसा अशा ठिकाणी गुंतवतात की त्या पैशातून त्यांचं नियमित उत्पन्न चालू होईल आणि त्यांनी मिळवलेल्या पैशाच्या उत्पन्नातून ते पैसा वाढवत असतात. म्हणूनच म्हणतात की श्रीमंत लोक पैसे कमवत नाहीत, तर ते त्याच पैशाला कामाला लावतात आणि त्याचमुळे ते श्रीमंत होत जातात. अशा प्रकारची अनेक कारणे आहेत, परंतु आज आपण मुख्य कारणे पाहिलेले आहेत. ही कारणे तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.